सकाळच्या घाईगडबडीत रोजचा नाश्ता काय बनवायचा हा प्रश्न आपल्याला नक्कीच पडतो. तर म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आले फक्त 10 मिनिटात तयार होणारा कुरकुरीत अशा डोशाची रेसिपी. बनवायला खूप सोपा आहे, झटपट तयार होतो आणि महत्त्वाचं म्हणजे डाळ तांदूळ न भिजवता फक्त 10 मिनिटात असा हा झटपट तयार होणारा इन्स्टंट डोसा आज आपण इथे तयार करणार आहोत. यासोबत चटपटीत चटणीची सुद्धा रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही माझी रेसिपी पहिल्यांदाच पाहत असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 1 वाटी रवा घालायचा आहे. रवा तुम्ही बारीक मोठा कोणताही घेऊ शकता. त्याचबरोबर डोसा जो आहे तो छान कुरकुरीत होण्यासाठी इथे मी 1 चमचा तांदळाचं पीठ घालते, यामुळे डोसा छान कुरकुरीत होतो. तर आता त्याचबरोबर यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 चमचा बेसन. जो आपला नाश्त्याचा चमचा असतो ना त्यानेच आपल्याला हे प्रमाण घ्यायचं आहे. तर बेसन घातल्यामुळे डोशाला रंग खूप छान येतो. त्याचबरोबर डोसा छान कुरकुरीत आणि अगदी जास्तीत जास्त वेळ तसाच कुरकुरीत राहण्यासाठी यामध्ये आपल्याला 1 चमचा साखर घालायची आहे. तुम्ही नक्की घालून बघा, डोसा अगदी कुरकुरीत होतो. चवीनुसार मीठ आणि ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतलेला त्याच वाटीने आपल्याला इथे 1 वाटी दही घालायचं आहे. त्याचबरोबर सारख्याच वाटीने आपल्याला 1 वाटी पाणी देखील लागणार आहे. आता याला झाकण लावून छान स्मूथ असं याचं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे आपलं हे डोशाचं बॅटर छान असं तयार झालेलं आहे. अगदी पाण्याचं परफेक्ट प्रमाण वापरल्यामुळे परफेक्ट कन्सिस्टन्सी आलेली आहे. एक्स्ट्राचं पाणी घालायची सुद्धा गरज पडत नाही. तर एक 5 मिनटं आपण हे भिजत ठेवू, तोपर्यंत आपण डोशासोबत खाणारी चटपटीत चटणी तयार करून घेऊया. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी ओल्या खोबऱ्याचे काप घालायचे, त्याचबरोबर 2 चमचे शेंगदाणे. शेंगदाणे घातल्यामुळे चटणीला छान दाटसरपणा होतो आणि एकसंध अशी चटणी तयार होते. 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं, त्याचबरोबर चवीनुसार मीठ देखील घालू. 1 चमचा साखर घालायचे. तर यामध्ये चमचाभर दही जरी घातलं ना चटणीची चव खूप छान लागते. तर आता ही जी चटणी आहे आपल्याला थोडीशी पातळसर हवे, यासाठी अर्धा ग्लास इतकं इथे मी पाणी घालते. तर आता हे आपण मिक्सरला फिरवून घेऊ. तर इथे आपली डोशासोबत खाल्ली जाणारी चटणी तयार झालेली आहे. छान कन्सिस्टन्सी आलेली आहे, जास्त पातळ किंवा जास्त घट्ट नाही.
तर आता यावरती आपण एक तडका देऊया. त्यासाठी एका तडका पॅनमध्ये इथे मी चमचाभर तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतले. यामध्ये पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, 4 ते 5 कढीपत्त्याची पानं, 2 सुक्या लाल मिरच्या घालायच्या आहेत, पाव चमचा हिंग आणि अगदी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालू. आणि ही कडकडीत फोडणी आपण तयार करून घेतलेल्या चटणीवरती घालायचे. तर इथे आपली मस्त चटपटीत अशी डोशासोबत खाल्ली जाणारी चटणी तयार झाली. तर ही चटणी तुम्ही इडली, उत्तप्पा किंवा आंबोळीसोबत सुद्धा खाऊ शकता, मस्त लागते. तर या पद्धतीने ही चटणी देखील तुम्ही एकदा नक्की करून पहा. तर चटणी तयार आहे. आता आपण डोसे बनवून घेऊया. तर इकडे आपलं बॅटर देखील छान 5 मिनिटं भिजलेलं आहे. तर पहिल्यापेक्षाही थोडंसं घट्टसर झालेलं आहे. तुम्हाला जर जास्त घट्ट वाटत असेल ना, फक्त 1-2 चमचे पाणी घातलं तरी देखील चालेल, पण अगदी ठीक आहे डोशासाठी हे बॅटर. तर आता यामध्ये आपल्याला पाव चमचा खायचा सोडा घालायचा आहे आणि आता हे व्यवस्थित आपण चांगलं एकसारखं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सोडा जो आहे तो या बॅटरमध्ये छान मिक्स झाला पाहिजे, तरच डोसा जो आहे तो अगदी छान जाळीदार तयार होतो. तर इथे आपलं हे डोशाचं बॅटर तयार आहे. लगेच आपण डोसे तयार करून घेऊ. त्यासाठी इथे मी पॅन देखील चांगला कडकडीत गरम करून घेतलेला आहे. तर आता यावरती एक चमचाभर तेल घालायचं आणि अशा पद्धतीने कांद्याच्या मदतीने आपल्याला हे तेल तव्यावरती पसरवून घ्यायचं आहे. तर इथे मी एक अर्धा कांदा घेतलाय. तर असं कांद्याने तेल पसरवून घेतलं ना, डोसा जो आहे तो अजिबात तव्याला चिटकत नाही. तुम्ही एकदा नक्की करून पहा. तर आता यावरती आपल्याला थोडंसं पाणी शिंपडायचं आहे, कारण पॅनचं जे आपल्याला टेम्परेचर आहे ते नॉर्मल करून घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर तवा जो आहे तो एकदा पुसून घ्यायचा, गॅस अगदी मंद ठेवायचा आणि आता हे जे तयार करून घेतलेलं डोशाचं बॅटर आहे ते यावरती घालू आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला हा डोसा पसरवून घ्यायचा आहे. तर बघा, अजिबात कुठे चिकटला गेला नाही, अगदी मस्त व्यवस्थित पसरला गेलाय. तर आता यावरती थोडंसं आपण तेल घालायचं आहे आणि खालची बाजू छान खमंग कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, अगदी मध्यम गॅसवरती. तर हे बघा, याच्या कडा ज्या आहेत त्या सुटू लागल्या आहेत, रंग देखील अगदी थोडासा तांबूस रंग आलेला आहे. तर आता याच्या कडा आपण चमच्याने मोकळ्या करून घ्यायचे. तर इथे आपला हा एक डोसा तयार झालेला आहे. सकाळच्या काही गडबडीत काही झटपट असा नाश्ता बनवायचा असेल ना, तर असा instant rava dosa तुमच्यासाठी अगदी परफेक्ट आहे. मस्त होतो, छान कुरकुरीत आहे. तर तुम्ही बघू शकताय. तर आता याच पद्धतीने आपण बाकीचे सगळे डोसे तयार करून घ्यायचे आहेत. तर डोसा तयार करताना प्रत्येक वेळी आपल्याला यावरती पाण्याचा शिंतोडा मारायचा आहे आणि पुसून घ्यायचा आहे, त्यामुळे तव्याचं टेम्परेचर छान नॉर्मल होतं.
आणि डोसा जो आहे तो अजिबात तव्याला खाली चिकटत नाही. तर अशा छोट्या छोट्या टिप्स असतात, त्या जर फॉलो केल्या ना तर तुमचा देखील डोसे छान कुरकुरीतच होणार आणि अजिबात तव्याला चिकटत नाही. तर इथे आपला बघता बघता दुसरा डोसा देखील तयार झालेला आहे. तर आता याच पद्धतीने आपण बाकीचे डोसे देखील तयार करून घेऊ. तर इथे आपला इन्स्टंट कुरकुरीत असा रवा डोसा तयार झालेला आहे. अगदी कमीत कमी साहित्य वापरून झटपट असा हा रवा डोसा तयार होतो. दिसायला जेवढा भारी दिसतोय ना तेवढाच बघा काय मस्त कुरकुरीत झाले की नाही. तर या पद्धतीने तुम्ही देखील असा instant rava dosa नक्की करून पहा आणि सोबत चटणीसुद्धा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.